आणि त्यांची मला हेअरकट आवडली. मी पहिले पण अशाच हेअरकट मारायचो. मस्त कट.
हे जरी मरी माऊली पालखीन बसली खांद्याव मिरवा पालखीला. जरी मरी माऊली पालखीन बसली खांद्याव मिरवा पालखीला. पनवेल कोळीवाडयाची मानाची पालखी निघाली कारली डोंगराला. कोळीवाड्याची मानाची पालखी निघाली कारली डोंगराला. पनवेल कोळीवाड्याची मानाची पालखी निघाली कारली डोंगराला. कोळीवाड्याची मानाची पालखी.
हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. आज आलोय पनवेल कोळीवाड्यामध्ये. आज
पनवेल कोळीवाड्यामधील एकविरा आईची मानाची पालखी आज कारल्याला जायला निघणार आहे.
तर पाठी बघू शकता तुम्ही तयारी, एकवीराईचा फोटो एवढ्या मोठ्या बिल्डिंगवरती आणि तयारी बघू शकता, घोडे रथ वगैरे सर्व आहे. आणि हाच सोहळा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कशाची वाट बघताय, चला ब्लॉग सुरू करूया आणि तुम्हाला सर्व तयारी दाखवतो. चला जाऊया. तीन तीन घोडे बापा बापा, आणि तरच सुद्धा आहे. आता आतमध्ये जाऊया आपण. छान अशी रांगोळी पाडले बघा आणि आतमध्ये लाइटिंग वगैरे फुल. तुम्ही बघू शकता आई जरीमरी मंदिर. इथूनच मला वाटतंय पालखीची सुरुवात होणार आहे, पालखी सोहळ्याची सुरुवात होणार आहे. इथं मस्त रांगोळी पाडली आहे. आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया आईचं. जरीमरी आई गावदेवी मंदिरामध्ये आलोय आणि तुम्ही या बाजूला बघू शकता सर्व गावातले जी देव असतात, घराण्याची देव, ते आपल्या समोर बघताय. तर आता माझ्यासमोर एक माझा मित्र आहे, त्यालाच आपण विचारूया.
ते गावातल्या घरात घरात म्हणजे देवी असतात ना, गावदेव्या, त्या पालखीत बसायला येतात.
म्हणजे सर्व गावातले कुटुंबियांचे देव असतात ते पालखीत आपण बसवत असतो.
पालखीत बसवायला येतात, ते एकविरेला जातात.
डायरेक्ट म्हणजे इथून एकविरेला कारलेला जाणार घरातले सर्व कुटुंबियांचे देव.
एकविरेला घरगुती.
मस्त प्रथा आपल्याला बघायला मिळाली आज. तर बघू शकता सर्व कुटुंबियांची देव आहेत. हा मित्र, नाव काय तुझा?
किरण शेलार.
आणि त्यांनी आपल्याला ओळख पण दाखवली, आपले व्हिडिओज बघते ना. धन्यवाद मित्रा, धन्यवाद, असाच सपोर्ट ठेवा. आणि त्यांची मला हेअरकट आवडली. मी पहिले पण अशाच हेअरकट मारायचो बघा सर्वांनी, आणि याची पण हेअरकट बघा. <laughs> तर पालखीची सर्व तयारी वाटते ना. नाव काय मित्रा तुझा?
आदित्य कोहली.
आदित्य कोहली, अंगद भगत.
अंगद भगत.
आणि तुझा आ मस्त कट आवडली भरपूर. आता मी मारू नाही शकत रे, पहिले मारले, आता नाही मारू शकत मी. बोल नाव काय तुझा? ए
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
<laughs> ऍक्टिंग, फुल ऍक्टिंग मध्ये पोर आहेत. नाव काय तुझा?
प्रणय.
प्रणय. तुझा मित्रा?
यश. हेअरस्टाईल बघा, एकेकाचे हेअरस्टाईल बघा. फुल पालखीची तयारी चालू आहे कडक. दर्शन घेऊन झाले आणि तुम्ही बाजूला बघू शकता पनवेल कोळीवाडा पालखीची सजावटीचं काम चालू आहे. मस्त सुंदर अशी डेकोरेशन केलं आणि मला वाटतं एवढी मोठी आहे ना, भरपूर मोठे एकवीरा आईचा पाठी हे लावलाय, फोटो लावलाय छोटा. आणि इथं मला वाटतंय ते आता नंतर आपण दाखवू पुरा टोटल डेकोरेशन. आणि मस्त तुम्ही बघताय इथं सर्व ग्रुप एकत्र होऊन पालखीची सजावट करत असतात दरवर्षी. मस्त, नंतर तुम्हाला प्रॉपर सर्व दाखवीन मी तर कशा प्रकारे सर्व सोहळा साजरा केला जातो. आता तुम्ही बघू शकता भजन चालू आहे मस्त. आता मस्त बघा काका वासुदेवच्या रूपात मस्त, त्यांना नाव विचार, नाव काय काका?
सुधाकर बुवा पाटील, खोपोली जामरोंग, खोपोली जामरोंग, भारुड मंडळ.
तुम्ही इकडचे खोपोलीचे तुम्ही? आणि तुम्ही करंजा करंचे व्हिडिओ बघता ना?
होय होय होय, नक्की नक्की नक्की.
आवडतात ना व्हिडिओ?
हो, चांगल्या बनवता तुम्ही.
मस्त. एकविरा माते की जय.
बरा योग आला. जय.
तुम्हाला मगाशी मी म्हणालो होतो काय गावातले कुटुंबांची देव पालखीत ठेवतात, तर तुम्हाला दाखवतोय बघा, कुटुंबांची देव सुद्धा पालखीत ठेवण्यात आलेत. हे बघा, हा बघा आपल्या समोर रिवांश आहे, मस्त हेअरस्टाईल केले त्याने. हाय कर, हाय हाय. हे बघा सर्व आई लोक आहे जे आपले व्हिडिओज बघतात आणि माझ्या गुलाल उडवते. <laughs> तर ताईने आपल्याला ओळखला. ताई काय बोलते पालखीबद्दल? आज फुल धमाल आहे ना गावात? आनंद. आणि तुम्ही तिकडे एकविरा कारल्या जाता, तुम्ही पण जाता. आणि ओळख दाखवल्याबद्दल धन्यवाद ताई तुझे. ताई आपली कुठली व्हिडिओ बघितली होती? अलिबागची मंथन नाकवाची हालत बघितलेली, आवडली ना? आणि सबस्क्राईब केला ना चॅनलला? नक्की नक्की असा सपोर्ट. आणि हिचं नाव काय छोटीचा? काव्या. मस्त आहे एकदम. चला एकविरा माते की, आई माऊलीचा.
पनवेलची मानाची पालखी 1000 वर्ष झाली आमची पालखी जाते कारल्या गडावर. एकविरा गावदेवी जरीमरीला घेऊन जातो आम्ही माताला. तिची बहीण आहे गावदेवी जरीमरी एकविरीची.
आज एवढे वर्ष झाली, कसं वाटतं? एवढी वर्ष झाली.
चांगला अगदी भारी, पहिले जाम भारी, आता पण जाम भारी आमचं.
आणि आई सुद्धा आपली व्हिडिओ बघते. नाव काय?
सुनंदा.
असा सपोर्ट करत राहा आणि असा तुमचा प्रेम आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत राहू दे. एकविरा माते की. आपल्याला बघा इथं आपला मित्र भेटलाय. तो कॅमेराला येत नाही पण नाही. मित्र, नाव काय तुझा? करण भोईर नाव आहे त्याचा. तर व्हिडिओ बघतोस ना? आवडतात ना? आता आवाज येणार नाही, फक्त डन कर आता. व्हिडिओ भारी असतात ना? हा ना? धन्यवाद धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा. नाही ना भाऊ, बस जरा बोललास तेवढा बस. हा, ठीक आहे ठीक आहे, नक्की नक्की. धन्यवाद, ओळख दाखवल्याबद्दल धन्यवाद. मी तुम्हाला जास्त काय दाखवू नाही शकणार, पण मी आज पाहिलं माझ्या डोळ्याने, जागृत देवस्थान आहे हा. तुम्ही नक्की येत जा इकडं पालखीला, दरवर्षी येत जा.
हे जरी मरी माऊली पालखीन बसली खांद्याव मिरवा पालखीला. जरी मरी माऊली पालखीन बसली खांद्याव मिरवा पालखीला. पनवेल कोळीवाडयाची मानाची पालखी निघाली कारली डोंगराला. कोळीवाड्याची मानाची पालखी निघाली कारली डोंगराला. पनवेल कोलीवाड्याची मानाची पालखी निघाली कारले डोंगराला. कोलीवाड्याची मानाची पालखी निघाली कारले डोंगराला.
नाव काय ताई तुझा?
माझं पूजा.
पूजा. आणि याचा?
स्वराज.
स्वराज. किती महिन्याचा आहे?
3 महिन्याचा.
3 महिन्याचा आहे. आता हो हा. चल, देवलामध्ये मुलाला घेतात आणि ते डोक्यावरून देतात, ते काय असते? असा देतात. नाव काय याचा? जाणार नाही एकविरेला? हे बघा, सर्वांना मागवत आहेत.
सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक पण करा.
हे जरी मरी माऊली पालखीन बसली खांद्याव मिरवा पालखीला. जरी मरी माऊली पालखीन बसली खांद्याव मिरवा पालखीला. पनवेल कोलीवाड्याची मानाची पालखी निघाली कारली डोंगराला. कोलीवाड्याची मानाची पालखी निघाली कारली डोंगराला. पनवेल कोलीवाड्याची मानाची पालखी निघाली कारली डोंगराला. कोलीवाड्याची मानाची पालखी निघाली कारली डोंगराला. तिच्या भक्तीचा लागलाय छंद, झालाय मनी लय आनंद, झालाय मनी लय आनंद, झालाय मनी लय आनंद. लीलाईची या गाद प्रसादाला आहे मोहक स्वाद, प्रसादाला आहे मोहक स्वाद, प्रसादाला आहे मोहक स्वाद. गुलाली मूठ हाती घेऊन उधळून नेल्या भाळाला, गुलाली मूठ हाती घेऊन उधळून नेल्या भाळाला. पनवेल कोळीवाड्याची मानाची पालखी निघाली कारली डोंगराला, कोळीवाड्याची मानाची पालखी निघाली कारली डोंगराला. पनवेल कोळीवाड्याची मानाची पालखी निघाली कारली डोंगराला, कोळीवाड्याची मानाची पालखी निघाली कारली डोंगराला.
जरी मरी आईचा गाजतयो सोहला न पनवेल कोलीवारा निघाला कारल्याला. जरी मरी आईचा गाजतयो सोहला न पनवेल कोळीवाडा निघाला कारल्याला. जरी मरी आईचा गाजतयो सोहला न पनवेल कोळीवाडा निघाला कारल्याला. जरी मरी आईचा.
आपल्यासोबत आहे मितेश, ज्याने आपल्याला बोलवलं होता, पनवेल कोळीवाड्यामधलाच आहे. आता त्याला आपण विचारूया काय आपल्या पालखी सोहळ्याचं आयोजन कसं असणार आहे आजपासून कार्ले डोंगरावरती एकविरा मंदिरामध्ये पोहोचण्यापर्यंत.
तर मित्रांनो, आता आपली पालखी निघाली गावातून. गावातून आपल्या सरळ आता म्हणजे पनवेलच्या आपल्या एरियामध्ये जे मंदिर आहेत ना, ते मंदिरांना भेट घेईल. भेट घेऊन ती आपली पालखी थांबेल शनी मंदिरमध्ये. शनी मंदिरमध्ये पालखी थांबून उद्या म्हणजे शनिवार, शनिवारच्या दिवशी उद्या सर्व गावातले लोक सर्व टेम्पो घेऊन, प्रत्येकाचा खानदान घर घेऊन टेम्पोमध्ये पालखीसोबत माहेर घरी जाणार. माहेर घरी जाऊन एक वस्ती होईल आणि रविवारी आपली माहेर घरी संध्याकाळी पालखी असते. संध्याकाळी पालखी होऊन लगेच सकाळी आपली पालखी माहेर घरी ओढून कार्ले डोंगरा म्हणजे डोंगरावरती जाते. त्या दिवशी ती पालखी डोंगरावरती गेली, तिकडून खाली येता येता रात्र होते. आणि दुसऱ्या दिवशी मानपण असतो आपला. मानपण होऊन झाले होते दुसऱ्या दिवशी परत मंगळवारी, बुधवारी आपला तक्क्यावरती पालखी येते आपल्या कारल्यावरून डायरेक्ट मानपण होऊन. मग तिकडून तक्क्यावरून पालखी आपल्या गावात येते.
असा सोहळा असतो आणि फुल धमाल. तुम्ही सोंग वगैरे तर बघितली असाल आतापर्यंत. तर धन्यवाद मितेश, मला बोलवल्याबद्दल तुझे खूप खूप आभारी आहेत. असा सोहळा बघायला मिळाला मितेश मुलं. आणि तर चला, व्लॉग इथं आपण एंड करूया. कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon.